लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साईकमल ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील मधील साई कमल फर्निचर साई कमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या साई कमल फर्निचर प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर आणि श्री स्वामी सेवा आध्यात्मिक विकास मार्ग यांच्या वतीनं राहुरीत राष्ट्रीय महासत्संग सोहळ्याचं आयोजन केलं गेलं या यानिमित्तानं जिल्हास्तरीय सिद्धमंगल पादुका पूजन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय अशी माहिती युवा नेते हर्ष तनपुरे यांनी दिली आहे येत्या एकतीस तारखेला राहुरी येथे गावरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवीन जो पेट्रोल पंप झाला आहे त्याच्या मागच्या बाजूला राष्ट्रीय महासत्संग मेळाव्याचं आयोजन अहिल्यानगरमधील सर्व स्वामी समर्थक केंद्रांनी केलेलं आहे आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली मोरेदादा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पाडणार आहे साधारण एक ते सव्वा लाख लोकांचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे त्या अनुषंगाने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो विनंती करतो की आपण सर्वांनी या मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे मेळाव्याचं आयोजन करताना सर्व केंद्रांकडं दोन पार्किंगच्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत नगर उत्तरेकडनं येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांचं पार्किंग हे मेळाव्याच्या समोरचं जे एम आय डी सीतलं ग्राउंड आहे त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे दुचाकी वाहनं जे येणार आहेत त्याच ग्राउंडच्या शेजारी एक हॉटेलचं ग्राउंड आहे जे हॉटेल आत्ता काही दिवसापूर्वी बंद होत त्याला कंपाऊंड आहे त्या ठिकाणी दुचाकीचं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे त्याचप्रमाणे नगर दक्षिणकडून येणारे जी वाहनं आहेत त्यांची व्यवस्था ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे त्याच्या मागच्या बाजूला करण्यात आलेली आहे त्या संदर्भाने जेवढे फलक लावण्यात येणार आहेत आपल्याला त्या ठिकाणी समजेल पण या माध्यमातून मी आपलं सांगू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या भागातले पार्किंग आहे कृपा करून आपण सर्वांनी त्या ठिकाणीच आपल्या गाड्या लावाव्यात जेणेकरून ज्यावेळेस कार्यक्रम संपेल त्यावेळेस निघण्यासाठी सर्वांना सोयी होईल त्याचप्रमाणे जेवढे भाविक येतील त्यांना दुपारी एक वाजल्यापासून या ठिकाणी प्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे मोठ्या संख्येने भाविक येणार असल्याकारणानं आपण सर्वांना एक विनंती आहे की जेवढी या केंद्रातल्या आयोजकांकडनं आपल्याला नियमांची जेवढी सांगण्यात आलेली आहेत नियम त्या सर्व नियमांचं आपण पालन करावं एक शिस्तबद्ध कार्यक्रम करायचं आयोजन या सर्व लोकांनी केलं आहे प्रत्येक सेवेकऱ्यांनी या ठिकाणी येऊन ग्राउंड साफ करण्यापासून ते निमंत्रण पत्रिका देण्यापर्यंत सेवा या सर्व केंद्रातल्या सेवेकऱ्यांनी दिल्या प्रत्येक सेवेकरांनी आपापल्या परीनं जेवढं होईल तेवढं जाहिरात असेल किंवा इतर अजून माध्यम माद प्रसादासाठी काही सामग्री देण्यात येत असेल या सर्वप्रमाणे त्यांनी दान केलेलं आहे त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे की त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जे एक हजार खाटांचं हॉस्पिटल गरीब गोरगरीब जनतेसाठी उभं राहते त्या हॉस्पिटलला सेवेकऱ्यांकडून जेवढी मदत होईल तेवढं त्याचं आव्हान या ठिकाणी आम्ही करतो आहे ज्या ज्या सेवेकऱ्यांना किंवा ज्या ज्या नागरिकांना या सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्या त्या संबंधित केंद्रातल्या लोकांशी आपण संपर्क करून आपल्याला जी जी मदत करते तेवढी आपण सर्वांनी करावी या कार्यक्रमासाठी पत्रकार बंधूंचंही फार मोठ्या प्रमाणात योगदान आहे ज्यांनी कुठल्याही प्रकारे कुठलाही हेतू न ठेवता सगळ्यांनी याच्या प्रचारामध्ये भाग घेतला त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो त्याचप्रमाणे ज्या ज्या सेविक आणि माता भगिनींनी या ठिकाणी गेले पंचवीस दिवस सलग येऊन पाठ केले या कार्यक्रम चांगला व्हा यासाठी स्वामींच्या चरणी प्रार्थना केली आहे त्यामुळं जेवढे लोक याच्यात सहभागी झाले सर्वांचं मी या ठिकाणी एक कौतुकच करतो कारण एवढ्या मोठ्या संख्येत एवढं मोठं नियोजन साधारण तीनशे ते चारशे केंद्र या संपूर्ण प्रक्रियेमध्ये भाग घेतला आहे पण कुठेही प्रचारात कमी नाही किंवा कुठेही वाद नाही त्यामुळं सर्व सेवेकरांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो त्याचप्रमाणे गुरुमावली आणि चंद्रकांत दादा या दोघांचंही मी खऱ्या अर्थानं आभार मानतो की त्यांनी ऐल्यानगरला आणि राहुरीला ही संदिधी घेऊन ही सेवा घडून या त्यामुळे त्यांची आभार मानतो पुन्हा एकदा आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्यावर आवाहन करतो श्री स्वामी समर्थ महाराज गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय महासत्संग सोहळ्याचं आयोजन केला गेला आहे शुक्रवारी एकतीस जानेवारीला दुपारी चार वाजता राहुरीच्या मुळा मैदानामध्ये नगर मनमाड महामार्गालगत कृषी उत्पन्न बाजार समिती पेट्रोल पंपामागे राहुरी फॅक्टरी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय येत्या होऊ घातलेल्या एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या राष्ट्रीय महासत्संघ सोहळ्याची जेयत तयारी मुळा सुदगिरणी ग्राउंड या ठिकाणी चालू आहे सर्व भाविकांनी या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे या मेळाव्यासंदर्भात हा मेळावा राहुरी तालुका यांच्याकडे ही सेवेची फार मोठी जबाबदारी आली सर्व सेवेकरी या मेळाव्याची रात्रंदिवस मेहनत घेऊन तयारी करत आहेत या मेळाव्याचे आयोजक श्री स्वामी समर्थ सेवेकरी अहिल्यानगर जिल्हा आणि या मेळाव्यासाठी जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने सेवेकरी या ठिकाणी येणार आहेत मेळाव्याला जवळपास एक ते दीड लाख लोक उपस्थित राहणार आहेत मेळाव्यासाठी जे काही सेवेकरी भाविक येणार आहेत त्यांच्यासाठी दुपारी एक वाजल्यापासून आपण महाप्रसादाची तयारी सुरू करणार आहोत एक वाजल्यापासून महाप्रसाद वाटप सर्वांना या ठिकाणी मिळणार आहे ही भूमी राहूची असल्यामुळे त्या ठिकाणी त्या दिवशी एकतीस जानेवारीला परमपूज्य गुरु माऊलींच्या उपस्थितीत विशेष सेवा म्हणून एक लाख आठ हजार नवग्रह स्तोत्राचं पठण या ठिकाणी आपण घेणार आहे दुसरी सेवा नवनाथ नऊशे श्लोकी नवनाथ ग्रंथाचे पारायण देखील या ठिकाणी त्या दिवशी होणार आहे राऊरी शहरात श्री माऊलींच्या आशीर्वादाने हा अखिल भारतीय स सत्संग मेळावा हा अहमद अहिल्यानगर जिल्ह्याने आयोजित केलेला आहे या सत्संग मेळाव्यासाठी आम्ही माऊलींकडे दोनदा तीनदा जाऊन आलो सातशे सातशे करी त्यावेळेस माऊलींनी ही तारीख दिलेली आहे आम्हाला आणि त्या हिशोबाने आम्ही आता हे सर्व कार्यक्रम चालू आहे एकतीस तारखेला माऊलींच्या सानिध्यात इथं साधारण एक लाख लोक सेवेकरी येतील असा विश्वास आहे आम्हाला आणि या ठिकाणी एकतीस तारखेला नवनाथ नऊशे श्लोकी भागवत नऊशे श्लोकी नवनाथ वाचन होणार आहे त्यानंतर आपली भूमी ही केतूची आहे त्यामुळे माऊलींच्या म्हणण्याप्रमाणे इथं राहु राहू केतूची शांती होऊ शकते आपली भूमी राहुची एक लाख आठ हजार नवग्रह स्तोत्र पठण परमपूज्य गुरुमाऊली यांच्या उपस्थितीत होणार आहे या स्तोत्राचं पठण करायचं या स्तोत्राचं पठण केल्याने आपल्या पत्रिकेतील ग्रह दोष ग्रह पिढा सर्पची शांती या याशे काही शांत्या करण्याची गरज पडणार नाही यासाठी ही ह्या भूमीत जर ही सेवा केली तर हे दोष पूर्णपणे या कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण अहिल्यानगर श्री स्वामी समर्थ सेवेकरी परिवार यांच्या वतीनं केला गेलाय सुहास जाधव सह शरद पाचरणे सी न्यूज मराठी राहुरी एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माखर आता एकोणासशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज नेत्रतज्ञांमार्फत नेत्र तपासणी सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध विनम्र आणि तत्पर सेवा ठिकाण संदेश चष्माखर काळा नंबर एकतीस आणि बत्तीस बस स्टँड कॉम्प्लेक्स पहिला मजला दत्त मंदिरा शेजारी संगमनेर प्रोप्रायटर अमोल देशमुख एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर